कल्याण डोंबिवली महापालिकेच्या लिपिकासह निवृत्त कर्मचाऱ्याला लाच घेताना अटक. ठाणे अँटी करप्शनची कारवाई. राहत्या घराला मालमत्ता कराची आकारणी करण्याच्या बदल्यात 50,000ची लाच स्वीकारताना पालिकेचे वरिष्ठ लिपिक योगेश महालेसह निवृत्त कर्मचारी सूर्यकांत कर्डक या दोघांना ठाणे अँटी करप्शनच्या पथकाने केडीएमसीच्या एच वार्डात रंगेहात अटक केली आहे. डोंबिवली पश्चिमेकडे राहणाऱ्या तक्रारदाराने कर्डक यांना घराला मालमत्ता कराची आकारणी करण्यासाठी पैसे दिले होते. मात्र तरीही त्याने कर आकारणी केली नव्हती. यामुळे संतापलेल्या तक्रारदाराने त्याला जाब विचारण्यास सुरुवात केली. आपण निवृत्त झालेले असल्याने संबंधित अधिकाऱ्यांना पैसे द्यायला लागतील अशी बतावणी करून त्याने पुन्हा तक्रारदाराकडे 50,000 रुपयांची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. हे पैसे कर्डकच्या वतीने पालिकेचा वरिष्ठ लिपिक योगेश महाले याने स्वीकारताच अँटी करप्शन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या दोघांना अटक केली आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.